फ्रेंड्स, आता बनवत आहे मी छानपैकी आहोंसाठी मस्तपैकी एक ढोकळा. त्या ढोकळा म्हणजे रवा बेसन ढोकळा. तर त्यासाठी मी काय केलं, यामध्ये एक लिंबू, थोडीशी साखर आणि हे आहे बेसन. आता यात टाकायचं आहे आपल्याला एक वाटी रवा आणि एक वाटी रवा घेऊन छानपैकी मिक्सरमध्ये मी बारीक करून फिरून घेते मी थोडं. तर फ्रेंड्स, यामध्ये आपण छानपैकी रवा बेसन टाकलेला आहे आणि थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मस्तपैकी मी जास्त बघा छोटी वाटी आहे माझ्याकडे, त्यानेच घेतलेला आहे. ही वाटी, या वाटीचं प्रमाण आहे. पाणी टाकलं आणि मस्तपैकी याला ब्लेंड करून घेतलं. आता यामध्ये बनवते ढोकळा. तर याला पहिले छानपैकी पूर्ण पॅनला तेल लावते आणि याला मग आम्ही गॅसवरती ठेवलेलं आहे पाणी स्टीम करायला, त्यामध्ये हे मला ठेवून द्यायचं आहे. फ्रेंड्स, बघू शकता यामध्ये छानपैकी चालला ढोकळा आणि याला मी ठेवून देते.
Amazing!
तर फ्रेंड्स, आता करत आहे छानपैकी जेवण. मगांची भाजी आणि पोळी आहे आमच्याकडे आणि सोबत आहे ढोकळा. अहो सुद्धा जेवण करत आहे. ढोकळा एक नंबर आणि टेस्टी बनला, मस्त आहे रेसिपी, तुम्ही सुद्धा करून पहा. जेवण करते आणि मग बनवायचे आहे व्हिडिओ. तर चला पटापट आटपवते.